नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर आणि महाद्वार रोड परिसरातील रस्ते महापालिकेचे आणि त्या कडेला बसून व्यापार करणाऱ्यांकडून पैसे दुकानदार गोळा करत आहेत. जागेचे अंतर आणि विक्रेत्यांची दिवसभरातील उलाढालीनुसार दिवसाला 100 ते 700 रुपयांचे भाडे मूळ दुकानदार घेत आहेत. रस्त्यांच्या दोन्ही बाजूला जागा मिळेल तिथे बसून ते पोटपाणी चालवतात. मात्र त्यांच्याकडूनच जवळचे दुकानदार मनमानी पद्धतीने पैशाची वसुली करत आहेत. परिणामी फेरीवाले, छोट्या विक्रेत्यांची लूट सुरू आहे. शासनाच्या फेरीवाला धोरणानुसार शहरात फिरून किंवा वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही अशा ठिकाणी बसून व्यवसाय करण्याचा अधिकार आहे. या धोरणानुसार महापालिकेने फेरीवाले झोन तयार करणे आवश्यक आहे. मात्र अलीकडे असे झोन तयार केलेले नाहीत. परिणामी फेरीवाले, छोटे विक्रेते शहराच्या मध्यवर्ती वर्दळ अधिक असलेल्या ठिकाणी व्यवसाय करतात. शहरातील महाद्वार रोड सर्वाधिक फेरीवाले आणि दोन्ही बाजूला बसून व्यवसाय करणारे आहेत. सर्वच दुकानांसमोर रस्त्याकडेला ते बसून थांबून विविध जीवनावश्यक वस्तू विकत असतात. त्यांच्याकडून दुकानदार रोज पैसे वसूल करत असतात. पैसे देण्यास नकार दिला तर दमदाटी केली जात आहे. यामुळे हातावर पोट असणारे छोटे विक्रेते त्यांना भाडे म्हणून पैसे देत आहेत. श्री अंबाबाई मंदिरात दर्शनासाठी आलेले भाविक, पर्यटक खरेदीसाठी महाद्वार रोडला येत आहेत. तिथे रस्त्याकडेला सर्वाधिक विक्रेते दिसतात. ते पैसे दिले तर त्यांना अभय देतात, नाही दिले तर हकलवून लावतात. म्हणून रस्ता महापालिकेचा असतानाही दुकानदारांना पैसे का द्यायचे असा प्रश्न विक्रेत्यांना सतावत आहे.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time, your news. धन्यवाद.